केम डोंगरावरती देवी आहे का ऋषी आहे का?
तो ऋषी आहे, ऋषी.
ऋषी आहे का?
सात नदी आहेत त्या इथून उगम पावलेल्या आहेत. एक नवीन दिवस, एक नवीन जर्नी. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत केम डोंगर एक्सप्लोअर करण्यासाठी. तर आपल्यासोबत आहेत नितीन दळवी, एन डी आदिवासी ब्लॉग्स. तर परत एकदा नवीन एक यूट्यूबर आपल्यासोबत जोडणार आहे, नवं ब्लॉग नवनाथ गावित. तर स्पेशल गाईड म्हणून आपण त्याच्यासोबत जाणार आहोत. तो आपल्याला पूर्ण केम डोंगर आहे ते पूर्ण फिरवणार आहे केम डोंगर. तर तो आहे प्रॉपर शिंद्याचा, जे केम डोंगरच्या एकदम जवळचं गाव आहे. तर त्याच्यासोबत आज आपण केम डोंगर हा एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता आम्ही आहेत शिंदे गाव आणि केम डोंगराच्या मध्यावर.
बस बस.
तर मित्रांनो, आपण बघू शकता मित्रांनो, पोहोचलोय केम डोंगराच्या पायथ्याशी आणि आपण इथे गाडी लावलेली आहे. तुम्हाला तो दाखवलाच एन डी यूट्यूबर नवनाथ तिथं आहे. तर आता आपण चाललोय वरती. तर तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. आणि हा मागचा जे धुका आहे ते आपण बघू शकता. तर चला मित्रांनो, जाऊया आता वरती. ट्रॅक आत्ता चालू होणार आहे आपला खरा. तर जाऊ वरती आता. तर मित्रांनो, आपण बघू शकता जो रस्ता आहे शिंदे गावातून येणारा, त्या रस्त्यावरून आपण आलो आणि समोर दिसत आहे आपल्या गाड्या लावलेल्या आहेत. तर तिथून हा आपला जो ट्रॅक आहे तो चालू झालेला आहे. तर आता आपल्याला जो डोंगर दिसतोय पूर्ण धुक्याने वेढलेला आहे. तर तिथं केम डोंगर आहे, केम पर्वत आहे, तिथंपर्यंत आपल्याला जायचं आहे. आज आम्ही तिघं पण हा केम डोंगर आहे तो एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्हाला मित्रांनो माहितीच आहे की जो केम डोंगर आहे तो सुरगाणा तालुक्यातील सर्वात मोठा डोंगर आहे, पर्वत आहे. तो सुरगाणा तालुक्यातील सर्वात मोठा आहे. तर दिवाळीच्या टायमात या केमच्या डोंगरावर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, तर इथे यात्रा भरते.
आणि समुद्र सपाटीपासून या केम डोंगराची उंची आहे ती समुद्र सपाटीपासून मित्रांनो हजार मीटरवर आहे. तर अशा काही सात ज्या नद्या आहेत त्या केम डोंगराच्या स्थानी ज्या सात नद्या आहेत त्या इथून उगम पावलेल्या आहेत. आणि ज्या केम डोंगर आहेत त्या केम डोंगराच्या चहूबाजूंनी जे गावे आहेत त्या ठिकाणाहून आम्ही आलो, ज्या रस्त्याने आलो तिथं आपल्याला जे शिंदे गाव आहे ते पण आपल्याला पाहायला भेटलं. त्या शिंदे गावातून आम्ही आलो. आणि जर का तुम्ही ह्या साईडनी बघितलं ही दरी दिसते मित्रांनो, तिथं तुम्हाला वाघधोंड, चिकाडी आणि त्या साईडनी तुम्ही बघितलंच जो रोकडपाडा आहे, सालभोय आहे, आणि केम डोंगराच्या त्या साईडनी तुम्हाला डांगराळे असे भरपूर असे या चहूबाजूनी गावे दिसतात. तर बघू शकता मित्रांनो, हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला त्याला आडवा दांड असे म्हणतात. छोटेले जे झरे आहेत ते वाहू राहिले. वरती आपल्याला बघितलंच जे गुरं चारणारे जे लोक आहेत ते पण आपल्याला पाहायला भेटतात. तर असं काही जो डोंगराला धुकं आपण धुक्याची जी चादर आहे मित्रांनो ती आपल्याला पाहायला भेटेल पावसाळ्याच्या सीझनमध्ये. आणि जे मित्रांनो जे वाहणारे झरे आहेत त्यांचा जो आवाज आहे तो आपल्याला इथंपर्यंत ऐकू येतो. तर हा जो मित्र मित्रांनो हा जो डोंगर आहे केमचा डोंगर, याचं एक असं वैशिष्ट्य आहे की लोक बोलतात का जे डोंगर आहे पूर्णपणे हा पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे असे जे जुने लोक आहेत ते लोकांचं म्हणणं आहे. तर याच्यातून ज्या नद्या वाहतात त्या सात नद्या आहेत, गाई वगैरे चरत आहे. आणि इथं आपण इथं जे खडकाळ आहे भाग तिथं आपल्याला शिवलिंग पाहायला भेटेल मित्रांनो. तर इथं बघू शकता आपण, हे आहे मित्रांनो शिवलिंग तयार झालेलं खडकाला. कोणीतरी पूजा केलेली दिसते इथं. बेलपत्र आपण बघू शकता मित्रांनो, वाहिलेले शिवलिंगावर बेलपत्र इथं दिसत आहे. तर आता इथं आपल्याला जे गुरं चारणारे बाबा आहेत ते वरती आहेत, त्यांच्याकडून आपल्याला काही माहिती भेटेल, तर आपण बघू.
हिराजी काळू पिठे.
आणि तुम्ही कुठले?
शिंदा.
शिंद्याचे का? तर अ, आम्ही आज अ, केम डोंगर फिरायला आलोय. तर अ, तुम्हाला केम डोंगराविषयी काही माहिती आहे ती सांगा.
डोंगराविषयी काय माहिती? ज्या वेळेस अळंकार जळंकार झाला हं? त्यावेळेसचा हा डोंगर.
हा डोंगर आहे, मी असा लोकांकडून ऐकलाय का हा जो डोंगर आहे तो बुवा पूर्ण पाण्याने भरेल आहे. ही खरी गोष्ट आहे का?
हां बरोबर आहे, पाण्याने भरेल नाही भरेल आहे.
जुनी लोक सांगत आहे का हा डोंगर बुवा पुरा पाण्याखाली भरेल आहे.
मग हा ज्या वेळेस आळिंकार जळिंकार झाला हं जहीनमही, त्यावेळेस भगवंताना रवी दोर टाकला. रवी डोईचा बा डोकीचा बाल तोडून त्याचा नाग ना नाग्यासारखा केला आणि तिचा तो रवी दोर केला आणि ते भगवंताना आणि भगवान माऊलीना मग तो हा तावला मुरवला.
केम डोंगरावरती देवी आहे का ऋषी आहे का?
तो ऋषी आहे, ऋषी अर्ध्या अंगी महादेव आहे, अर्ध्या अंगी पार्वती आहे.
ऋषी आहे का?
पण ती कोणाला जाणीव नाही त्याची, ज्याला काय त्यालाच माहिती.
अं, केम डोंगरावरती असे म्हणजे रानातले प्राणी आहेत का?
मग
म्हणजे त्याचा काही तुम्हाला अनुभव?
रानातले प्राणी काय म्हणजे आता ह्या वाघ नडगा ह्या समजीच हं
अन कधी तुम्ही समजा आता इकडं अं, बैल चारायला आले, कधी तुमच्यावर काही म्हणजे असा वाटलं का हल्ला बिल्ला कधी काही?
नाही आपल्यावर काही नाही नाही करेल नाही बिचारायला काल फक्त परवाच्या दिवशी ओढालं खाली रेख गाठं बसेल, <laughs> बाकीचं बाळदी पळून गेलं.
हम्म. हा.
मी दिली खाली उतरवून, जा खाऊन द्या तर खाईल तर खाईल
पण मग कधी पाहिलाय का बा इकडं?
नाही कायम येतो.
काय म्हणतो,
अरे माझे दार अशी जातो, अंगणातून जातो दार दिवस. बागले अंग होती हं झांगळ करा ही उचलून पुढे घेतली, कमरात मोडली.
हम्म
मग त्या सिमेंट लावून आणि ते आता पुढे केले आणि दुसरं मूर्ती बसवली.
हा हा
पण ते बसवणार आणि उचलणार एक बी राहिलं नाही.
असा का?
हा पुरं झालं, पुरं होऊन गेलं.
ती मूर्ती साईडला केली का?
हा इकडे घेतली जुनी.
हा हा हा
म्हणजे जसं काय त्यांच्या हद्दीत ठेवली का?
म्हणजे लोकांकडून ऐकला तसा बाबा तुमच्याकडूनही ऐकाय भेटला.
हा
फुले त्याला आपण दिवाळीचे फुलं म्हणतात. पूर्णपणे पूर्ण डोंगराला दिसतील तुम्हाला. तर पोहोचलोय आता थोड्या वरती, तर तिथं आता थोडं रेस्ट करू आणि वरती परत tracking ला सुरुवात करणार आहोत. आणि हे वरती आपल्याला दिसतंय दिवे वगैरे लावलेले. तर जेव्हा देवी वरती केमच्या डोंगरावर जात होती ते विश्रांती घेत घेत ती गेली होती तेव्हा ह्या खुणा दिसताय मित्रांनो. म्हणून इथं आपण बघू शकता जी पूजा केलेली आहे ती पूर्ण. तर मित्रांनो आपण बघू शकता वरती चढताना आपल्याला जो चाईचा मऊर आहे तो पाहायला भेटेल, दाखवतो तुम्हाला. हा आहे मित्रांनो चाईचा मऊर. जागजागी तुम्हाला जो चाईचा मऊर आहे तो पाहायला भेटतो.
वरतून उंचीच्या वरती पण जाणारे जे कारवींचे झाडं, खतरनाक चढाई डायरेक्ट अशी उभी बघू शकता मित्रांनो. ह्या साईडनी कारवींच्या साईडनी तर तुम्हाला दिसतंय, झुडपामुळं काय दिसत नाही, पूर्ण घसरण आहे. तर पायवाट आहे, आता आपल्या आपल्याला त्या पायवाटेनी जावं लागतंय. आणि पावसाळ्यात खूपच अशी बेकार रस्ता आहे तो, पूर्ण वाटेला गवत दिसतंय आपल्याला उंच असं. आणि वरून दिसणारा हा काही नजारा बघून घ्या, एक नंबर आहे. पूर्ण धुकं ही धुकं. थोडं राहिलंय आता मित्रांनो देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचायला. तर मित्रांनो आपण बघू शकता पोहोचलोय आपण केम मातेच्या मंदिराजवळ. त्या साईडचा हा जो रस्ता आहे मंदिराच्या, हे मंदिर आणि हा बॅक साईडचा रस्ता तुम्हाला ह्या साईडनी खाली. तर मित्रांनो हे आहे केम मातेचं मंदिर. आपण बघितलंच जी मूर्ती आहे केम मातेची जुनी मूर्ती आहे ती पाठीमागे दिसते तुम्हाला मित्रांनो.
तर तिथं मंदिराच्या ठिकाणी एक नारळ होतं, तर ते आम्ही आता फोडून खातोय.
आणि पुढे बसवलेली जी नवीन मूर्ती आहे ती पण आपण बघितली.
तर पूर्ण ते नारळ फोडलंय आणि मस्त आम्हाला खराब
तर चला मित्रांनो आता दर्शन करू. जुनी मूर्ती दिसते तुम्हाला आणि त्याच्या समोर तुम्हाला दिसते मित्रांनो ही नवीन मूर्ती बसवलेली आहे. तर मित्रांनो जे हे बांधकाम आहे तुम्हाला मागे बोललोच, त्या बाबांकडून पण आपण काही माहिती जी आहे ती काढली. मित्रांनो ही मूर्ती थोडी साईडला हलवल्यामुळं जे मंदिर आहे ते पण टिकत नाही, तर ही थोडी हलवली मूर्ती इथं. आणि समोरच आपल्याला जी दिसते मित्रांनो ती केम मातेची नवीन मूर्ती आहे मित्रांनो.
गडावले माकडा आहे.
तर इथं मित्रांनो आपण बघू शकता नारळ पण आणला आता कुठून तरी. तर आता आम्ही आता फोडून खाऊ इथं. कट कर.
त्रिशूळ वगैरे आहेत आणि समोरच केम मातेचं मंदिर आणि दर्शनासाठी पब्लिक बघू शकता तुम्ही येते.
म्हणजे नारळी पण भेटत आहे, पण ते त्याची लागण झाली का त्याच्यानंतर ते लावून हा, मग ते ना जास्त पाण्यात तेव्हा जगत आहे, असं हे जास्त करून.
तर मित्रांनो आपण केम मातेचं जे दर्शन आहे ते घेतलेलं आहे. तर आता आपण गडाच्या मागच्या बाजून उतरणार आहोत. तिथं तुम्हाला डोंगर माऊली गौळ म्हणतात त्याला, तर तिथं आपण आता तुम्हाला दाखवतोच. आता आपल्याला केम डोंगराच्या पाठीमागून खालून जी वाट आहे त्या वाटेने जायचं आहे. तर चला मग मित्रांनो.
त्याला ते काय हात काय
तर इथं वरती तुम्ही बघू शकता गुजरातचे पब्लिक आलेले आहे दर्शनासाठी. मस्त आहे पायवाट. त्या पायवाटेने आपण आता जी माऊली आहे गौळ म्हणतो त्याला आपण, तिथं आपल्याला जायचं आहे. तर ही अशी वाट आहे. खाली पण खूप मोठी अशी दरी आहे. आणि हे टिवऱ्याचे जे तुम्हाला दाखवले झाडं झुडपं जे फुलं आहेत टिवऱ्याचे ते पण आपल्याला पाहायला भेटतील. हा खतरनाक अशी जी वाट आहे त्या वाटेने आपले आपण आता जाऊ राहिलोय आणि पूर्णपणे कारवी आहेत. हे बघा माझ्या डोक्याच्या वरती बघू शकता मित्रांनो, जो गौळ आहे माऊली, लेपन बिपन दिलेले आहे आणि हार वगैरे घातलेला आहे.
कवळ आहे, कवळ नाही रे.
तर गुफा आहे तो आपल्याला बघण्यासाठी जायचं आहे. आता आपण केम डोंगराच्या पाठीमागून चाललोय झाडा झुडपातून. तुम्हाला काहीतरी दाखवतोच, कमेंटमध्ये नक्कीच सांगा हे काय आहे ते.
हे काय आहे?
हा कशाचा येल आहे ते, खुडून नेली का काय ते ही
नाही.
सापडवेली त्यांनी. मित्रांनो आपण बघू शकता काय आहे ते, कमेंटमध्ये मित्रांनो नक्कीच सांगा. खातो आता मी.
कमेंट मध्ये सांगा आमची चावी भरले कोडामध्ये.
काकडी सारखे लागतात मित्रांनो. मी मागच्या साईडने उतरतोय आणि ही जी वाट आहे मित्रांनो मागच्या साईडची खूपच घातक अशी वाट आहे, एक पावली वाट आहे मित्रांनो. आणि या साईडनी पण जे वाघधोंडचे वाघधोंड साईडनी लोक चढतात केमच्या डोंगराला, ते लोक ते जे लोक आहेत ते ह्याच वाट्याने चढतात. हे पहा, ह्या साईडनी पूर्णपणे मित्रांनो दरी दिसते आणि ही ह्या साईडनी पण दरी. आता इथून आपल्याला मित्रांनो खाली उतरायचं आहे. हे बघा कसे उतरताय, ह्या वाटेने उतरायचं आहे मित्रांनो, एकदम खाचेतून उतरायचं आहे आपल्याला. आणि दोन्ही साईडने झाड झुडपं, उतारायला खूप खाली. आता एंडी खाली उतरतोय.
आता कसा उतरतो बघतो.
ए हळू या बरं का.
हो, हळूच येतो हळूच. बुट पण आपले आपले बुटांची पण ग्रीप गेली रे.
या कारण म्हणे कारवीवर
चिकन झालाय पूर्ण रस्ता.
इथून जायला लागेल.
याच्यातून जाणार आहेत आता मित्रांनो आपण.
तर मित्र तर मित्रांनो चला आता आपण
तिकडं खाली जायचंय मित्रांनो. तर हा रस्ता बघा मित्रांनो, इथून आपण आलो, इथून उतरलो, हा चिकन पूर्ण शेवाळलेला आहे. आणि आता आपल्याला इथून जायचंय आणि चौबाजूने आपल्याला झु झुडपं आहेत ते दिसतील, म्हणून त्या झुडपांमधून आपल्याला जायचं आहे. म्हणजे फक्त आपल्याला जो रस्ता आहे तो मधून पार करायचा आहे या झुडपामधून. हे बघा पूर्णपणे कारवे, मच्छर पण खूप आहेत, मच्छर त्याच्यातून या झुडपातून आपल्याला हे बघा. तिथून आलो मित्रांनो आपण, वरतून वरतून आलो आणि खाली इथं उतरलो. इथून या झुडपातून आपण चाललोय आता.
मित्रांनो
बघा तिथून आलो,
पूर्ण घनदाट जंगल आहे.
त्या कारवीतून उतरलो, त्या कारवीमधून आपण इथंपर्यंत आलोय.
पाहू शकता मित्रांनो आपला मनोज भाई.
परत आता इथून वरती निघालो आणि ही दरी बघू शकता, या साईडने पण दरी आणि या साईडने पण दरी.
परत आपण वरती चढलो, परत आपल्याला थोडं खाली उतरावं लागेल, तेव्हा आपण पोहोचू डोंगराच्या पठारावरती. पूर्ण फांद्या आहेत ना मित्रांनो, ते आपल्या शरीराला आहेत ना, त्या टोचताय, पूर्ण तोंडावर येत आहे आणि त्या त्याच्यातून आपण चाललोय.
बघू शकता मित्रांनो. अरे भाऊ पुढे.
परत आता इथून उतरायचं आहे. इथून गेल्या खाली गेल्यानंतर आपल्याला पठार लागेल, त्या पठारावर जाऊन आपल्याला ह्या साईडने खालून जायचं आहे तिथंपर्यंत. तिथून परत आपल्याला उतरून आपल्या गाड्या लावलेल्या आहेत तिथं आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो ते झुडपं दाखवले तुम्हाला. आता आम्ही खाली उतरू राहिलो. असा थोडा नॉर्मल उतार आहे. तिथून उतरल्यानंतर आता आपल्याला जायचं आहे जो गुफा आहे त्या गुफेजवळ जायचं आहे. तुम्हाला गुफा दाखवतो. नवनाथ गेला पुढं आणि मागे गाई चारणारे पण आपल्याला आहेत भेटले. तर आता आपण गुफेजवळ चाललोय. हा मित्रांनो, आपण बघू शकता ही एक गुफा आहे आणि ह्या गुफेतून आपल्याला शिरून त्या साईडने निघायचं आहे. तर चला, आता हे तर कोणी जात नाही आधी, पण आपण धाडसी वाला माणूस आहोत, छाती ठोकून सांगतो.
इथे मध्ये गेल्यानंतर
ही बिहिला पोशा आता मी जातो. हो, नवनाथ वर आहे, एंडी पळा तिकडून. आता आता इकडून जायचं आहे आपल्याला
गलत नाही वाटत.
साईडा.
मित्रांनो, असं वाटतं कोणतरी पाणी आलेला आहे.
बघा मित्रांनो, चला.
तर बघू शकता मित्रांनो, हा एक जण आलेला आहे.
मी जाणार होतो पुढे मित्रांनो, तो माझ्या पुढे गेला. तर हे पाणी आहे बघा पूर्णपणे, या पाण्यातून आपल्याला जायचं आहे.
तर बघू शकता मित्रांनो, हा टॉर्च लावून येऊन राहिलेला आहे.
ते निघायचे र, अरे पण ती बॅग लागू राहिली. हो पा, हा गुफा आहे एक, त्या गुफेतून
नाही, नंबर नाही, कामावर
काय र नाही निघाणार.
निघना झोपून बिपून.
बॅग आहे ना
बाहेर गेलाय
हम्म.
ना.
आर्मी स्टाईल मध्ये. मी
येळेचे फोन कर बरं, कामात जाऊ तिकडं.
हो बेकार बॅग लागत होती मित्रांनो, म्हणून झोपून यावं लागलं. तर मित्रांनो आपण बघू शकता गुफेतून निघाल्यानंतर तुम्हाला दाखवतो, गुफेच्या साईडने आहे सालभोये आणि रोकडपाडा आणि वाघधोंड त्या साईडने आहे. तर आता आपल्याला वाघधोंडच्या साईडने जायचं आहे, नंतर आपण तिकडनं उतरणार आहोत.
मित्रांनो वरती गवत बघू शकता, पूर्ण हे वाळून सारखं गेलंय, जळून गेलेलं आहे उगून आणि पाऊस पडल्यामुळं. मित्रांनो वरती आल्यानंतर तुम्हाला असले काही झिरे भेटतील, बघू शकता. हे झिरे मित्रांनो इथून खालीपर्यंत वाहतात, तिथून मोरे वाहतात आणि त्या झऱ्याचे नद्या मोठाल्या बनतात. मित्रांनो आपण यांचाच तो उगमस्थान म्हणजे ह्या ज्या नद्या आहेत सात नद्या, त्या नद्या म्हणू शकतो आपण. या झऱ्यांच्याच त्या नद्या मित्रांनो वाहतात.
हे ना.
मित्रांनो हा आपण बघू शकता, याला म्हणतात आग्या. डोंगरा देवाचा जो कार्यक्रम राहतो मित्रांनो त्यावेळेस याचा जास्त वापर होतो अंगाला लावण्यासाठी. त्याच्यातून आपल्याला समजतं मित्रांनो का देव किती पॉवरफुल असतो. तर आपण बघू शकता याची आणखीन वाढ नाही मित्रांनो झाली, नाहीतर हा पूर्ण असा उंच सारखा होतो.
दोनलाच आहे.
हम्म. मित्रांनो आपण पुढे आल्यानंतर आपल्याला मंदिर दिसतंय, तिथं शिवलिंग आपल्याला पाहायला भेटेल. आणि तुम्हाला तर मित्रांनो माहीत आहे हा प हा पूर्ण डोंगर आहे जो केमचा डोंगर आहे, त्या केमच्या डोंगरातून जास्त पाण्याची उत्पत्ती झालेली आहे. आणि आता आपण मध्ये जाणार आहोत. आपण बघू शकता शिवलिंग आपल्याला पाहायला भेटेल आणि खूप चांगल्या प्रकारे इथं शेड बनवलेलं आहे. मला दिसतंय एक दगडाची हे आहे, दगड आहे, त्याला लेपन दिलेलं आहे शेंदुरीचा. आणि वरती आपल्याला शिवलिंग पाहायला भेटेल भोले शंकराचं आणि समोर नंदी विराजमान.
तर बघू शकता मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ पोहोचलोय. तर माझ्याकडे वेगूट होतं गाडी सोडली तुला तुला काय सांगू, येत टाकलेली आहे
मित्रांनो हा तुम्हाला वेल दिसतोय समोर, तो चिबडाचा वेल आहे, चिबडं म्हणतात त्याला. आणि त्याच्या दिवाळीत आम्हा आमच्या इकडं ते कापून त्याचे दिवे तयार करतात.
होय ना, अंगठा अंगठा ना ए अंगठा
त्याजवळ जो ओरंडा असतो त्याला लावतात. आपले चावलेल का
हा आणि तो पांडव गुफा गेलतो तो.
मित्रांनो? गुफा वगैरे बघून झाल्यानंतर आता आपण जी दिवाळीत यात्रा भरते त्या यात्रेच्या जो पठार आहे पठार आहे त्या पठारावर आपण येऊन पोहोचलोय. तर इथून आता आपल्याला एक स्टेप खाली उतरायची आहे. त्या एक स्टेप खाली उतरल्यानंतर आपण थेट आपल्या गाड्या लावलेल्या आहेत, बाईक वगैरे लावलेले आहेत, तिथं आपण पोहोचू आणि तिथून आपण परतीचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो आपण बघू शकता एका नदीचा इथून उगम पावलेला आहे. तरी हा इथं आपण झिरा बघू शकता. तर मित्रांनो पाऊस आलेला आहे आणि आता आम्ही खाली उतरतोय. पूर्णपणे वरती आपलं एक्सप्लोर झालेला आहे आणि आता जो टप्पा आहे मेन टप्पा तो आता आम्ही खाली उतरतोय.
तर फायनली मित्रांनो पोहोचलोय आता गाडी जवळ आणि आपण बघू शकता खाली गाड्या लावलेल्या आहेत. तर पाऊस पण आलेला आहे परत. तर पटकन आपल्याला आता सुरगाणा गाठायचा आहे. तर बघू शकता
चला तर आपण अ, खाली.
पोहोचलोय आता. तर मित्रांनो आता थेट आपल्याला जायचंय सुरगाणा, तिथून मग गावाकडे निघायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.